तर हे बघा, आपली भाजी किती सुंदर तयार झालेली आहे.
या ठिकाणी मी अर्धा किलो दोडके घेतलेत. तर एकच मोठा dodka होता अर्धा किलोचा, तो मध्ये मी कट करून घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला दिसेल म्हणून. आपण हा स्वच्छ धुवून पुसून घेतला आहे. याच्या ज्या शिरा आहेत, वरची जी साल आहे ती आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे साल काढायचे आहे. तर या ठिकाणी मी दोडक्याचे साल काढून घेतलेले आहे. तर दोन पद्धतीने मी दाखवले, म्हणजे फक्त शिरा काढू शकता, पाहिजे तर तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण सालही काढू शकता. आपण आता हे कट करून घेणार आहोत, चिरून घेणार आहोत. हे बघा किती ताजं dodka हे दिसलं तुम्हाला. हे बघा अगदी सुंदर, अगदी ताजा dodka आहे. तुम्ही हे हवे त्या साईजमध्ये कट करू शकता, तुम्हाला पाहिजे तसे. मी हे थोडेसे लांबट कापणार आहे अशा पद्धतीने. याच्या आतमध्ये परत आपण कट करूया. तर अशा पद्धतीने आपण सगळे कापून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी dodka चिरून घेतलेला आहे, त्याचे पीसेस करून घेतलेले आहेत.
ठिकाणी
या ठिकाणी मी पाव वाटी म्हणजेच वन फोर्थ कप हरभरा डाळ भिजत घालून ठेवलेली होती, ती छानपैकी भिजलेली आहे.
या ठिकाणी आपण ही वन फोर्थ cup म्हणजेच पाववाटी हरभरा डाळ भिजत घातली होती.
या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. जर तुम्ही ही कोमट पाण्यात भिजत घातली तर ताबडतोब भिजते, थंड पाण्यात भिजत घातली तर तुम्हाला वेळ लागतो, साधारणतः एक तास तरी लागतो.
या ठिकाणी हा पॅन तापलेला आहे. यात आपण आता एक चमचा तेल घालणार आहोत, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, थोडंसं आपण हिंग घालूया, धना पावडर एक चमचा, जिरा पावडर एक चमचा. आपण आता हे मिक्स करून घेऊया. यात आपण टोमॅटो घालूया. हा एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे. हा आपण छानपैकी परतून घेऊया. अर्धा चमचा हळद घालूया. हा एक चमचा लाल तिखट, हा दुसरा चमचा लाल तिखट. झणझणाट बनवायचे आणि हे सात्विक बनवत आहे मी भाजी. यात कांदा आणि लसूण वापरणार नाही.
आपण आता हे मिक्स करून घेऊया. या ठिकाणी आपला हा टोमॅटो आणि मसाले छानपैकी परतून झालेले आहेत. तर या ठिकाणी आपला टोमॅटो आणि मसाले छानपैकी परतून झालेले आहेत. या ठिकाणी आपण ही हरभरा डाळ भिजत ठेवलेली होती, ती आपण यात घालणार आहोत. आपण आता हे मिक्स करून घेऊया. आपण आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया. यात आपण आता हा चिरलेला dodka घालूया. यात आपण एक चमचा मीठ घालूया. ही कोथिंबीर घालूया आणि हे आपण छानपैकी मिक्स करून घेऊया. अर्धा ग्लास पाणी घालूया आणि हे पुन्हा छानपैकी मिक्स करून घेऊया. आपण ही भाजी छानपैकी मिक्स करून घेतलेली आहे. यावर आपण आता झाकण ठेवूया दहा मिनिटासाठी. आपण आता झाकण काढूया. दहा मिनिटांसाठी ठेवलं होतं आणि आपण अधूनमधून चेक पण करत होतो. तर या ठिकाणी आपली ही भाजी छानपैकी शिजलेली आहे. हे बघा, छान. तर तुम्ही पण बनवा अशी ही दोडक्याची भाजी, सात्विक, बिना कांदा लसणाची, आणि मसालासुद्धा बिना कांदा लसणाचा मसाला वापरलेला आहे. लाल तिखट घातलेला आहे आपण यात फक्त.
खूप छान वास सुटलेला आहे. तुम्हाला मी आता जवळून दाखवते. आपण आता गॅस बंद करूया. तर या ठिकाणी आपली ही अगदी चमचमीत झणझणीत दोडक्याची भाजी बनवून तयार झालेली आहे आणि तुम्ही ही नक्की बनवा.
तर हे बघा, आपली ही दोडक्याची भाजी रबरबीत अशी छानशी मस्तच झालेली आहे आणि छान शिजले सुद्धा आहे दोडके.
आपण आता याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, आपली ही भाजी किती सुंदर तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की बनवा. नेहमीप्रमाणे प्रेमाने बनवा, प्रेमाने सगळ्यांना खाऊ घाला. माझी ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा, निरोगी राहा. धन्यवाद.